ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचा एक वेगळाच उपक्रम. आज जागतिक महिला दिन व महाशिवरात्री या दोन्ही सणाचं पावित्र्य राखून आज प्रभाग क्रमांक 4 मधील भुयारी गटारीचं उद्घाटन तेरवाड ग्रामपंचायतीच्या सदस्या, फाउंडेशनच्या उपाध्यक्षा श्रीमती शोभा गोविंद आवळे यांच्या व भागातील महिलांच्या हस्ते करण्यात आले. गेली बरीच वर्ष या भागातील लोकांची सांडपाणी व पावसाच्या पाण्यामुळे गैरसोय होत होती. वारंवार मागणी करूनही त्या भागात गटार होत नव्हती. शेवटी त्या भागातील लोकांनी कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश आवळे यांच्याकडे गटारीची मागणी केली व लगेचच जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून 8 मार्च रोजी भुयारी गटारीचं आज स्वखर्च करून उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी पायाभरणीचं पूजन चिदानंद स्वामी व भागातील महिलांच्या हस्ते करण्यात आले व पुरुषांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. या प्रसंगी सौ कल्पना गोंधळी, तेरवाड शाखा अध्यक्ष सुनीता ढाले, शीतल दंडवते, वंदना हेगडे, जयवंती हेगडे, गायत्री आवळे, जयश्री सनदी, शुभांगी गायकवाड, भारता आवळे, दीपाली शेटबाळे, कांचना बिर्जे, अर्चना हवालदार, शांता वड्डर, काजल वड्डर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास रामचंद्र बिर्जे, शिरोळ तालुका मातंग समाज संघटना उपाध्यक्ष उमेश शेटबाळे, शिवसेना तेरवाड शाखा अध्यक्ष रमेश वड्डर, उपाध्यक्ष प्रमोद धातुंडे, विजय दंडवते, राजू हवालदार, सुखदेव हेगडे, श्रीकांत हेगडे, तुकाराम आवळे, सिद्धराम हिराबळे, रवी हेगडे, ऋषिकेश वसमाणे उपस्थित होते. प्रस्तावना व स्वागत उमेश आवळे यांनी तर आभार उमेश शेटपाळे यांनी मानले. या उपक्रमाचे भागात कौतुक होत आहे.
INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.